राज्यात महायुतीमध्ये काही जागांवर मैत्रीपूर्ण लढती व्हाव्यात अशी अपेक्षा माजी मंत्री आणि शिंदे गटाचे नेते Arjun Khotkar यांनी व्यक्त केली आहे. ज्या जागांवर महायुतीतील काही पक्ष दावा करत आहेत अशा काही जागांवर मैत्रीपूर्ण लढतीचा पर्याय आहे. यापूर्वीही भाजप शिवसेनेच्या काळामध्ये अशा लढती झालेल्या होत्या, पण अंतिम निर्णय हा वरिष्ठ नेते घेतील असंही खोतकर म्हणाले. खोतकर यांच्या या दाव्यामुळे mahayuti मैत्रीपूर्ण लढती होणार का असा सवाल आता उपस्थित होतोय.
एखाद्या दुसऱ्या जागेवर 10-5 जागेवरती राज्यामध्ये असा प्रसंग येऊ शकतो की जिथं फार टोकाचे तिन्ही पक्ष आहेत, मग पक्षश्रेष्ठीला तशा पद्धतीमध्ये निर्णय घेणं अवघड जातं. मग अशा परिस्थितीमध्ये आपले कार्यकर्ते इकडे तिकडे जाऊ नये म्हणून एक 2-5 ठिकाणी जर असा निर्णय झाला तर त्यात काही वावगं नाही, कारण की या अगोदर Shivsena भाजपची युती असताना असं झालं होतं, मैत्रीपूर्ण लढत राज्यामध्ये झाली होती. पण तरी हा निर्णय पूर्णतः करण्याचा अधिकार माननीय शिंदेसाहेब, देवेंद्रजी आणि अजितदादाचा आहे. परंतु असं काही झालं तर ते फार काही म्हणजे मला असं वाटतं की पक्ष वाचवण्यासाठी सवलाच प्रयत्न हा करावा लागणार आहे.
Zee 24 taas.